चला ना हो, तांदूळची भाजी आणायला.
त्याला म्हणा, मग मला शेळी झालं, तुम्हाला बोकड्या व्हावं लागेल. बोलता येत नाही. मी तुझ्या बाजून बोलते ना.
आज्याकडे भेटायला
ते बरं झालं.
खालीच राहू दे, नको घेऊ वरती.
तेव्हा पाहिलं तेव्हा धबधबा चालू होता.
सेम उज्जैनची पिंडीसारखी पिंड आहे.
हा.
हा का?
ही झालं म्हणजे उज्जैनला जाऊन आलो.
इथंच ते करते ना रे वय. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत.
मुकुट घेऊन परत शेतमाळा.
तर आज कुठं चाललेलो आहोत आम्ही फिरायला? ऐश्वर्या.
खिरणीचा महादेव.
किरणीचा महादेव, घाटावरचा महादेव.
त्याच्यात टाकलेलं.
युजर ID टाकून नाही आणि युजर नेम पण होतं सर. इन्स्टा सामाचा टाइम जाईल जरा.
कसं जमत? आपण आहे ना तिथे पुढून जाऊ, पुढून जाऊ म्हणलं.
नवीनच चॅनल सुरू केलं. तर आजचा व्हिडिओ खूप खास असा आहे. सुंदर असं मी त्यामध्ये जास्त असं व्हॉइस करणार नाही, कारण ओरिजिनलच व्हिडिओ छान वाटणार आहे हा. तर फक्त परिसर पहा, खूप सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. तरी आता पाऊस नाही, तर ज्यावेळी इथं पाऊस असतो त्यावेळी धबधबेही सुरू होतात. आणि आता डोंगरातलं गवतही वाळलेलं आहे. तर इथं ऐश्वर्याला खायचे होते बोरं, तर तिला बोरं दिसले रस्त्यात. तर बोरीला खूप असे बोरं होते आणि पटकन सर्वजण खाली उतरले बोरं खाण्यासाठी आणि बोर एकदम आंबट निघाली आणि सर्वांचा डिसमूड झाला. तरी पण ऐश्वर्याने दोन चार बोरं आंबट खाल्ले. तर चला पुढच्या रस्त्यात परत पुन्हा दुसरी बोर शोधूया आपण, सापडते का काय. तर चला. नका खाऊ मग लई गोड बोर सापडू आपण. बोर तर लई येत का तिला? वाव पण लई आंबट येत वाव. खालचे नका घेऊ.
घाण रे.
ए.
बापरे.
बोर तसे लदडलेत त्याला.
साखर कमी टाकली झाडाला.
ऐश्वर्या आंबट खाऊ नको लई.
चला.
बोर तर कितका बी येतं पण काही उपयोगच नाही ना.
त्याच्यामुळे जास्त सडा यावं कुणी.
आंबट.
मग मी तुला तेच मग मगाची बोर काय म्हणलो मी, की ही बोरीला.
ऐश्वर्याला बोरं खायची होती, थांबलं होतं इथं, पण लय आंबट आंबट बोर आहे.
खाली का खाली काय गळतं? पाणी गळतं काय?
एसीच असेल.
लोक पाहिलं.
Sam, my God.
असं आहे का हे? हे कसं युजर आयडी काय आहे त्या माणसाचं? युजर आयडी काय?
किती माग आहे.
येताना सारे पोरं.
वाळून गेली म्हणजे ती आंबट असेल म्हणून बरं.
तवर चाकून घे. ए, थांबा ना, थांबा आता, थांबा आता, थांबा आता.
आता आहे ओके.
जा दोघं जणांनी या पटकन घेऊन, आम्ही असंच बसत.
नाही, तिथं जाऊन टेस्ट करा.
नाही नाही, हा नाही, जा, मी येऊ का?
परत एक बोर सापडली आता.
दररोज यावं लागत जरा.
श्याम गेला आता टेस्ट करायला. ऐश्वर्याला आणणार आहे आता शबरीची बोर. असं होतं ना. तिकडून चाललेत पार.
मग मधून कुठून जातो, कांदे आहेत ना.
पण आपल्या इकडे कसं काय नाही बोरीचं झाड? इकडे किती आहेत?
हे डोंगरात आलं ना. ज्योती म्हणते बोरं खावा का आम्ही, ती बाय म्हणते खा खा, आंबट असते म्हणते ती.
पण हे बोर आंबटच असतात, गोड नसतात. आंबट बोर.
रानातले बोर तसेच असते आंबट. खरंच चाकून आणतात बरं का म्हणा. ऐश्वर्याला बोरं खायची, पण गोड बोराचं झाडच सापडत नाही. ज्योती श्याम गेले तिकडं आता बोरं चाकून आणायला.
कसे आहे का आंबट आहे ना ते, दिसताना दिसत होते.
त्याच्यामुळे त्याला जास्त बोरं लागलेली. आणि डोंगरातली बोरं आहे ना, आंबटच असते जर. खाऊन पाहतात बरं का.
खाऊ राहिले ते.
लय बोरं येतं तिला ना, गाबुळे. उतरायचं काय आपण?
हा.
तुझी हिरोईन बघ. कारभारी कारभारी करत ये ना.
कसे आहेत बोर मग?
एकदम आंबट. खरंच ना.
त्यांना काय माहिती आंबट आहे, तू चांगलं म्हणा.
तू एवढे भारी की थांबून चुकी केली का असं वाटतं मग.
आंबट आहेत अगं.
आंबट आंबटच चाललं यांचं.
सारे खिडकी येत, सारे खिडकी बोर येत.
शेवग्याच्या शेंगा वरती, शेवग्याच्या शेंगा आहेत याला.
600 रुपये किलो आहे चालेल शेंगा.
काढ ना खरबूज पप्पा. काळी भाजी करेन मी मस्त पैकी
बरं, चला मी चाललोय.
राजू, मला एक पण बोर
सगळ्यांना.
किती मोठी पण ही
किडकं नाही दिली.
हे बघ, झाड आहे.
मला सगळे बोर खिडकी दिले.
पालक भाजी, कांदे, तिकडे तांदूळच्याची भाजी, शेवग्याच्या शेंगा,
अवघडच झालं आपण.
हा हा,
बोरीचं झाड आणि ह्या सगळ्याचा मालक ते तिथे.
हा बाई, इथं मकाच झाड एक का?
मग काय करायचं आता?
आणि भेंडी.
वा वा, ए मला पण सापडले
भेंडी सुद्धा आहे, कोथिंबीर आहे.
काँग्रेसची फुलं दाखव ना.
बोर मस्त.
मला सांग, चला. हं?
अरे काय नाही करणार ते.
ते म्हणले ना खा.
नाही नाही.
हे बोर्ड पण पिटाळ्या.
हे बाबाला घे व्हिडिओ मध्ये अक्का.
बाबाला खुश करून टाक.
बाबा बोरी झाडावर चढ.
बाबाला म्हणतो मी उद्या युट्यूबला.
कांद्यातून वर कांदे.
बाबा म्हणते कोण पाहुणे आले का काय ना.
तिने विचारलं होतं ना बोरं खाऊ.
हा, नाही, खा खा.
बर खाऊ का?
शेतातच आहे का? लय भारी शेती तुमची. अगं बाई, ते खूप मोठं आहे.
अरे अरे.
की अशी तांदूळाची भाजी.
अगं पण याचे शेंडे बघ ना, याला किती
ए.
आणि अशी शेंडे घ्या, ते उपटून घ्या तांदूळाची भाजी.
शेंडे येतात.
मामा म्हणले घ्या उपटून.
मोठमोठे उपाडते मस्त होय.
बरं बरं, आम्हाला लय आवडत तांदूळाची भाजी.
खाली कांदे पा.
कांदे टाक.
हा, बघितलं हो.
कांदे बघून घ्या.
हे बघितलं हो, हो का?
ऐश्वर्या, तांदूळच्याच गेली पण नसणार आहे मग.
मिठातली जर केली नाही भाजी मिठातली ते भारी लागत.
हा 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 कट करून.
हा, थोडी थोडी.
इकडं पाणी कसं बाबा, विहीर इकडं.
हा, विहिरीत पाणी आहे.
ठीक आहे का?
नाही, उन्हाळ्यात ठीक आता, पण मग इकडे हे रानात हे हरणं ते आहेत ना, त्याच्यामुळं काय नाही करीत. मागच्या वर्षी केली इथं बाजरी, कांदे काढ.
महादेवाचं मंदिर किती लांब आहे इथून मामा?
अहो, हे काय आलं?
इथंच आहे का?
हा, जवळ आहे.
हे बघ, हे बघ हे.
तू म्हणशील ऐश्वर्या, पुढच्या वर्षी चला ना हो, तांदूळच्याची भाजी आणायला जाऊ आपण.
होय, त्याला म्हणा मग मला शेळी झाले तुम्हाला बोकड्या व्हावं लागेल. मला बोलता येत नाही, मी तुझ्या बाजून बोलते का? कांदे टाकले का त्यांनी उपटून?
बस एकदम.
एकदम हे हे जे आता हा तुम्ही हे गुरं आले ना, हे गुराच्या वर जर गेलो ना तर जवळजवळ एक चक्कर नाही मारायची माणूस येळाची माणूस.
नाही नाही, मी टू व्हीलर घेऊन येतो. मोकळं मैदान आहे. हा
हा, एवढं का?
एवढा राऊंड आहे, एक राऊंड चक्कर नाही मारायचा माणूस.
बरोबर, एवढं मोठं आहे, लय मोठा राऊंड आहे. नंतर अशी भीती वाटायला लागते का, म्हणजे गवत आहे एवढं असं एवढं उंच, असं वाटत का इकडून जर काही आलं
हा हा.
गोड बोर नाही का इकडं?
तर इथं वाढायला चान्स.
लाल कांदे
बोरीची झाडं.
बोरच बोर आहे तिकडे.
खरंच ना, आंबट 5-5 मिनिटाच्या अंतरावर आहे आंबट यार.
आंबट बोरी.
होणार राव, 5-5 मिनिटाच्या. बरं झालं तो शाळेच्या रस्त्यात नाही बोरी एवढ्या. आता बोरी जुडी झाली असती.
आता खायला भेटत नाही हो तरी. विकी, मामाच्या घरी गेल्यावर किती बोरं खायचं, बापरे.
हं? बाय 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 बाय, लय बोरा.
आणि पोरं येते ना, आपण काय जात नाही.
गेर किती गेट आहे
अरे.
नाही नाही.
हे दुर्गम भाग आहे रे रस्ता.
दुर्गम.
खडखडी जास्त.
हे गवत तर किती वाळलं.
कृष्णाच्या गाया.
इथून वर?
आणि आपण आलो आहोत.
असं आहे होय मंदिर. अरे वा, इथं तर किती स्वच्छ परिसर आहे, भारी.
वाव
मग मग काय आता तिकडून बघा रे डोंगर बिंगर.
Bye bye bye.
Wow.
ही एकदा पावसाळ्यात यायचं विकी इकडं.
त्याच्यामुळेच हे म्हणतात गाड्या तीनदा तीनदा जायचं जायचं जायचं.
त्याच्यामुळे पाऊस पडला होता ना, आपल्याला वाटलं इकडे चांगला पाऊस असेल.
ए इकडं पाणी चालू आहे रे बघ खाली, खाली पाणी चालू आहे.
हा, पाणी आहे. पावसात अजून छान वाटत असेल बरं का ही दरी.
अरे धबधबा आहे इथं, पॉइंट
हे सगळं हिरवा हिरवा.
धबधबा आहे.
अरे धबधबा
आहे.
धबधब्याची पॉइंट आहेत तिकडं.
धबधब्याच पॉईंट दिसतोय.
आम्ही तिकडे खाली गेलेलो आहे.
एक रील्स आला होता ना याचा, ह्या महादेवाचा, तेव्हा पाहिलं तेव्हा धबधबा चालू होता.
सेम उज्जैनची पिंडी सारखी पिंड आहे.
हा.
हा का?
बबलू तात्याच्या
इथं आलो म्हणजे उज्जैनला जाऊन आलो.
इथंच ते करते ना रे वय.
सगळे स्टेटस उज्जैन.
उज्जैन.
महाकाल. तिथं तशी फोटो काढू आपण पण मग.
जय महाकाल.
वा, ओम पाहिजे कसं आहे.
शिवरुद्र महाअभिषेक. किती भारी, इथं बसून खाल्ली असती.
विकी.
तर इथं आहे इमामपूर घाटातला महादेव. तर खूप सुंदर असा परिसर आहे. अजून इथं इतकी गर्दी नाही, काहीच नाही. अजून लोकांना महादेव माहीत पण नाही आहे. तर हा महादेव एकदम उज्जैनच्या महादेवासारखा आहे, महाकालेश्वरासारखा. तर परिसर पण खूप सुंदर आहे आणि श्रावण महिन्यामध्ये इथं धबधबे पण सुरू होतात. तर आम्ही पण पहिल्याच वेळेस आलो या महादेवाला. तर चला आपण करूया आता महादेवाचं दर्शन. तर इथं छान असं डोंगर आहे, पूर्ण असं गवत वाळलंय. तर गाया पण चरतात. तर गाया पण आम्हाला पाहून डोंगरा म्हणजे पळत पळतच आल्या ते एकदम आम्हाला पाहिल्यावर. त्यांना वाटलं चारा खायला काहीतरी आणलंय. तर भारी मस्त पोरं गेलेत आता दर्शनाला. तर चला आता मी पण घेते महादेवाचं दर्शन.
भाजी.
पाणी टाकायचं का डायरेक्ट?
तर हा महादेव महाकालेश्वरच आहे प्रति उज्जैन. तर एक भक्त दरवर्षी उज्जैनला जायचा महाकालेश्वरला. तर हे जे महादेवाचं मंदिर आहे ना, तर या मंदिराच्या पाठीमागं खूप मोठी अशी दरी आहे. आपण येताना पाहिलेलीच आहे, ती गाडीमधून आपल्याला दिसलेलीच आहे. तर त्या दरीमध्ये हे मंदिर आहे महाकालेश्वरचं. आणि तो भक्त नंतर थकल्यानंतर त्याने इथं हे मंदिर बांधलेलं आहे.
महाकालेश्वर सारखी मूर्ती आहे ना ती पिंड.
तर हे मंदिर, तर या मंदिरातली जी पिंडी आहे तर ती एकदम उज्जैनच्या महाकालेश्वर सारखीच आहे. आणि इथं वरती महाकालेश्वरचा फोटोही आपण पाहू शकता. तर ते प्रति उज्जैन आहे इथं. तर अजून आता इथं बऱ्याच लोकांना माहिती नाही, हे मंदिर नवीनच झालेलं आहे. चला आता मी पण करते महादेवाचं दर्शन आणि मग पाहूया आपण बाहेरचा परिसर.
पप्पांचं झालं दर्शन, गर्दी नाही लागली उज्जैनला पण नाही, ओंकारेश्वर.
तुम्हाला आता देव बोलवीन उज्जैनला,
हम्म.
विकीला आणि श्यामला.
जायचं ना आम्हाला.
खरंच जाऊ.
जाणार 100%.
एका रात्रीतच.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रणझुणके पुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाटपाय सुखना, संकष्टी पावा.
लवतोती विक्राळ ब्रह्मांडी माळा, अभिषेक काळा पेने तिरवाळा, लावण्य सुंदर मस्त कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळ भावारती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वांछे उच्चारी, रघुकुल टिळक राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळ भावारती ओवाळ.
शरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे.
खाली ठेवायचं.
इथून ठेव इकडं.
तर मैत्रिणींनो, इथं घेतलेलं आहे आपण महादेवाचं दर्शन आणि आता मस्त असं फोटो सेशन करतो. तर फोटो सेशन करायला खूप छान असं व्ह्यू आहे इकडं, डोंगर मस्त. तहान लागली त्या गाईला, पाणी येत नाही लवकर.
आता सांगू तर पाहिजे ना, ते कुठं गेलं?
मोबाईल खिशात ना.
हे मोबाईल नाही ना?
मोबाईल बघा.
आलं का पाणी त्याच्यात?
गायांना पाणी भाजता का?
हां, मग आता पुण्याचं काम करावं लागेल ना. श्यामनी ठेवले गाईला पाणी. <laughs> ती गाय ताणवलीच होती बरं का.
त्या कशाला हाकतो आता गाया सगळ्या?
सोमवारी सुद्धा इथं येत असतात.
गर्दी असते हा सोमवारी.
महाशिवरात्र परत काय म्हणतो आपण श्रावण श्रावण सोमवार तेव्हा यायला पाहिजे.
एकांतात एकदम मस्त.
हा, ती पिशवी लावा.
तर मंडळी, खूप सुंदर असा परिसर आहे. आमचा पाय निघत नव्हता तिथून आणि गाया आमच्याकडंच येत होत्या, कारण त्यांना तहान लागलेली होती. तर श्यामने विहिरीमधून पाणी काढून गायांना पाजलं. तर इथं कुणीतरी झोपडीमध्ये एक बाबा पण राहतात, पण सध्या ती झोपडी पण तिचा दरवाजा पण बंद होता.
दिसत नाही ते ओम.
आणि डोंगरावर ओम काढलेला आहे दगडाचा, पण तो एवढा स्पष्ट आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसला नाही.
कुठं भुंगे यायला लागले?
आणि हे आहे खिरणीचं झाड.
खिरणीचं, अगं अरे खिरणीचं झाड दिसतंय.
तू काय म्हणला होता?
नाही, तिकडे लई भुंगे बिंगे असतील ना.
नाही नाही, याचं खोड बघितलं काय? किती वर्ष झाड असं नाही.
हा. ते काय झालेलं आहे, खाली महादेव आहे ना, एक भक्ताला आहे ना, तिथे गेलो, महादेव म्हटले असं किती झालं की तू मी लय खाली ना, तर तिने म्हणजे तिने देवाला अर्चना केली की मला आहे ना एवढं खाली यावं लागतं तर ना म्हणजे पॉसिबल नाही व्हायचं मला.
बघता माझ्यापर्यंत.
तर मग ते त्यांना प्रसन्न झाले, ते म्हटले की तू आहे ना इथून घेऊन जाय मला वरती, वरती जाय, पण वरती नेताना मागं बघायचं नाही. जर तू मागं बघितलं तर मी तिथंच स्थायिक होणार.
हम्म.
मग त्याच्यासाठी मग ते भक्तांनी पुढे येता येता ना इथं ह्या जागेवरती आला भक्त आणि काहीतरी मागं काहीतरी झालं तर ते मागं बघितलं तर
हा, विसरला असेल तो आणि
हम्म, हम्म.
लगेच इथंच मग त्यांचं ते
त्याने मागं बघितलं असेल.
गायब झाले.
अजून
स्थापना करून टाकली.
हम्म.
थोडं हे केलं असतं तर मग वरती आलं असतं
असं
हम्म.
रोडला.
आपण मग एवढं भारी ठिकाण नसतं भेटलं.
हा,
हम्म.
नसतं भेटलं.
बरोबर आहे.
मग त्यांनी मग साईडला कन्स्ट्रक्शन काम बिम करून हे खाली काढलं ते
हम्म.
पण भारी केलंय सगळं, मस्त केलं.
असं केलं
हो, असं का?
नाहीतर मग तो भक्त थेट याच्यापर्यंत गेला
असं.
आणि मग खिरणीचा महादेव कसं काय पडलं?
असता.
हे खिरणीचं झाड आहे.
हा हे
जाईल आपल्याला बघून पण.
गोल्डचा काय
वाव, अरे ए, हो की इकडे इकडे इकडून ये.
गेलं का? गेलं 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 गेलं. होय.
इकडे एक आहे, तिकडे एक आहे.
तो ते दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
हा.
चार आहेत, चार आहेत.
थांब ना, थांब ना किती, थांब ना, चार आहेत.
भारत कुंड भेटला की नाही?
हे दोघं कुठं थांब.
हे तिकडे एक पिल्लू आहे, पिल्लूच आहेत
तिकडे तिकडे.
मग नाही बोलणं झालं की नाही?
सगळे.
यांना खायला नाही ना आपल्याकडे काही आले असते ते.
ज्योती घे ना, ज्योती घे ना, धर ना. याच्यात काय क्लिअर दिसेना मला.
थांबवली का गाडी?
हम्म.
तर मग उतरायचं काय?
उभा घे, उभा.
पैसे कुठे गेले म्हणा. त्याला सावकार झाला.
अगं घे ना तुमचा मान. अगं नाही गं, नाही नाही नाही, घे.
कुणी पण घ्या, सारखं सारखी करण्यात जात.
मोठं जरी ताट आलं तरी ते घेऊन चालत ना.
तर मैत्रिणींनो, आमच्या या छान अशा ट्रिपचा शेवट जोगेश्वरी मिसळपावने झाला. तर खूप सुंदर अशी आमची पार्टी झाली. तर व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा.